माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या गटानं बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत निर्भेळ यश मिळवलं आहे. त्यांनी सोपल गटाचा दारुण पराभव केला. राऊत यांच्या समर्थकांनी विजयानंतर जोरदार जल्लोष केला. या दणदणीत विजयानंतर राजेंद्र राऊत यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. बघा काय म्हणाले राजेंद्र राऊत.
तुमचा भरघोस असा विजय झालेला आहे. अठराच्या अठरा जागा ज्या आहेत त्या तुमच्या निवडून आलेल्या आहेत. कसं पाहताय या विजयाकडे?
निश्चितपणानं बार्शी तालुक्यातील सर्व जनतेने या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद दिले. ही निवडणूक तशी पाहता सहकारातली निवडणूक होती, अत्यंत कठीण अशी ही निवडणूक होती, आम्हाला त्याची जाणीव निश्चितपणानं होती, परंतु सर्व मतदार बंधूंनी भगिनींनी आम्हाला जे आशीर्वाद दिले त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
साहेब, या निवडणुकीचा काय येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला वरती काय परिणाम होईल असं वाटतंय? कारण जनतेने जो आहे तो उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो तुमच्या गटाला दिलेला आहे.
जिल्हा परिषदला सहा पैकी सहा, पंचायत समितीला बारा पैकी बारा जागा निवडून आणणार, जनता देणार, जनता तसा आशीर्वाद आम्हाला देणार बार्शी तालुक्यात.
आता नगरपंचायतीचा काय तुमच्या नगर परिषदेचा निवड निकाल जो आहे तो काही दिवसात लागेल, कसा कसा
नगर परिषदेमध्ये सुद्धा एक मोठं यश या ठिकाणी देणार. शेवटी या तालुक्यातल्या जनता जनार्दनाने ठरवलेलं आहे की जो विकास थांबलेला आहे तो विकास करण्याकरता या ठिकाणी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे साहेब आहेत, दादा आहेत, जयाभाऊ गोरे यांनी आम्हाला या ठिकाणी फार मोठी प्रेरणा देण्याचं काम दोन्ही केलं आणि या सगळ्याच्या मार्गदर्शनातून एक चांगल्या पद्धतीचा विकास आपल्या बार्शीमध्ये व्हावा ही सर्व जनतेची भावना होती आणि त्याचंच फळ आज या ठिकाणी आम्हाला मिळताना दिसतं.
भाऊ, प्रतिस्पर्ध्यांची एकही जागा निवडून आलेली नाही. अठराच्या अठरा तुमचे जे आहेत ते उमेदवार निवडून आलेले आहेत. काय राजकीय गणित काय आखलेलं नेमकं?
नाही, आता त्यांच्याबद्दल विरोधाबद्दल मला काय न बोललेलं बरं.